वळतो एका राजकीय बातमीकडे. शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय. 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केलंय. तर गये गुजऱ्या लोकांकडे मी लक्ष देत नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नीलम गोऱ्हेंना उत्तर दिलंय.
मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
ते मालक किती?
त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा, जाऊ दे हो. हे सगळी गई गुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहू.
नाही नाही, त्यांना असं विचार, माझा एक प्रश्न, मी माफ करा, त्यांना 4 वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना?
बोला.
उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना 4 वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, त्यांनी 8 मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केलं.
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.